ईव्हीएम निवडणूक निकाल लागला की चर्चा सुरू होते ती ईव्हीएमची. निवडणुकीचा निकाल लागला की हे ईव्हीएम चर्चेत येतं. मतदारांना नेहमीच याबद्दल कुतूहल वाटतं, तर पराभूत उमेदवारांना संशय. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत महायुतीने प्रचंड बहुमत मिळवलं आणि विरोधकांकडून ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित झाले. राष्ट्रवादीचे नेते प्रशांत जगताप यांनी ईव्हीएम इस्रायली तंत्रज्ञानानं हॅक झाल्याचा गंभीर आरोप केलाय. महाविकास आघाडीने ईव्हीएम विरोधात प्रश्न उपस्थित केला असताना दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी आता ईव्हीएमच्या समर्थनार्थ भूमिका घेतली आहे. ईव्हीएम मशीन विरोधात फेक नरेटिव्ह तयार करून जनतेची दिशाभूल करण्याचा मावियाचा प्रयत्न असल्याचा आरोप महायुतीच्या नेत्यांनी केलाय. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मावियाचा मोठा विजय झाला होता. त्यावेळी एकाही नेत्याने ईव्हीएमवर शंका उपस्थित केली नव्हती. आताच त्यांना ईव्हीएममध्ये कशी काय गडबड दिसली असा सवाल महायुतीचे नेते विचारत आहेत. दुसरीकडे पंच्याण्णव वर्षीय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर baba adhav हे आत्मक्लेश उपोषणाला बसलेत. निवडणुकीत काहीतरी गैरप्रकार आहे असा आरोप त्यांनी केलाय. या सगळ्या आरोप प्रत्यारोपात तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की खरंच ईव्हीएमवर विश्वास ठेवला जाऊ शकतो का, की खरंच ईव्हीएम मॅनेज केलं जाऊ शकतं आणि सध्या यातून जी प्रक्रिया राबवली जाते ती कशी काम करते, याबद्दल जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. ईव्हीएम हॅक होतं की नाही हे पाहण्याआधी आपण एवढे आरोप होत असतानाही भारतात निवडणुकीसाठी ईव्हीएमच का वापरलं जातं हे पाहू. आपल्या देशात सुमारे शहाण्णव कोटी मतदार आणि दोन हजार राजकीय पक्ष अशा प्रचंड पसाऱ्यात स्थानिक स्वराज संस्था, विधानसभा ते लोकसभा अशा अनेक निवडणुका पार पडत असतात. इतक्या मोठ्या प्रमाणावर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडणं हे खरोखरच एक मोठं दिव्य असतं. साधारणतः दोन हजार पूर्वी भारतात पारंपरिक बॅलेट पद्धतीनं मतदान केलं जायचं. या प्रक्रियेचा व्याप खूप जास्त होता. इतक्या मोठ्या प्रमाणावर मतपत्रिका छापणं, त्याची वाहतूक करणं आणि मोजणी करणं हे खरोखरच प्रचंड मोठं आणि खर्चिक काम होतं. वरून बॅलेट पेपरच्या कागदासाठी होणारी वृक्षतोड हा त्यातल्या त्यात वेगळा विषय होता. त्यासाठी लागणारं मनुष्यबळही आता होणाऱ्या प्रक्रियेपेक्षा खूप जास्त होतं. यामुळे प्रक्रिया सुलभ करून अधिक कार्यक्षमतेनं निवडणुका पार पाडण्यासाठी दोन हजार तीन पासून भारतात सगळीकडे ईव्हीएमचा वापर सुरू झाला. विजयी झालेला पक्ष ईव्हीएमवर शंका उपस्थित करत नाही, पण पराभव झाला की ईव्हीएमवर मात्र शंका उपस्थित केली जाते आणि मग हा वाद पेटतो. आता पाहूयात ईव्हीएम हॅक होतं की नाही ते. ईव्हीएमचे प्रमुख तीन भाग असतात. बॅलेट युनिट, ज्यात तुमचं मत तुम्ही नोंदवता. कंट्रोल युनिट, ज्यात मत हे स्टोअर केलं जातं. व्हीव्हीपॅट म्हणजे voter verifiable paper audit trail machine, ज्यावर तुमचं मत बरोबर नोंदवली की नाही याची पडताळणी होते. हे किट भारतामध्ये फक्त दोनच सरकारी कंपन्या बनवतात आणि त्या म्हणजे बँगलोरची भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि हैदराबादची Electronic Corporation of India Limited. या युनिटमधील जी स्टोरेज मेमोरी असते ती नॉन रायटेबल म्हणजे न लिहिता येणारी असते. जर तसा प्रयत्न झाला तर युनिट कायमस्वरूपी लॉक होऊन जातं. काही पाश्चिमात्य देश ईव्हीएम सोडून मतपत्रिकेवर का आले हा प्रश्न कायम विचारला जातो. पण त्यासाठी आपलं आणि त्यांचं ईव्हीएम बनवण्याचं जे तंत्रज्ञान आहे हे फार वेगळं आहे हे समजून घ्यावं लागेल. त्यांचं ईव्हीएम हे नेटवर्कद्वारे हाताळलं जातं, तर आपल्या देशात तयार होणाऱ्या ईव्हीएमला कोणत्याही प्रकारचं नेटवर्क हे जोडलं जाऊ शकत नाही.
आणि हॅकिंगसाठी प्राथमिक गरज असते ती नेटवर्कची. जर मशीनला स्पर्श न करता हॅक करायचं असेल तर मतदान दिनांक घोषित होण्याच्या आधीच निवडणूक आयोगाकडून एफ एल सी म्हणजे फर्स्ट लेवल चेकिंग केलं जातं, ज्यात कंपनीचे तांत्रिक इंजिनियर, निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख प्रतिनिधी, इच्छुक उमेदवार सहभागी होतात. या सर्व युनिटच्या टेस्ट घेतल्या जातात, ज्यात कमीत कमी एक हजार मतदान करून दाखवण्यात येतं, ज्यात सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख देखील मतदान करून पाहतात. एक हजार टाकलेले मतदान आणि त्यांचा निकाल हा सर्वांसमोर दाखवण्यात येतो. त्यासाठी आळीपाळीने एकूण युनिटपैकी पाच टक्के युनिट हे वापरात घेतले जातात. पक्षप्रतिनिधी देखील या युनिटची निवड करू शकतात. या संपूर्ण प्रक्रियेचं शूटिंगही केलं जातं आणि सीसीटीव्ही निरीक्षण कक्षेत या सर्व प्रक्रिया पार पाडल्या जातात. सगळ्या टेस्ट झाल्यानंतर सगळ्या उपस्थितांसमोर युनिटला सील केलं जातं, ज्यासाठी नाशिक नोट प्रेसमध्ये तयार करण्यात आलेला एक खास पेपर वापरला जातो. त्या पेपरचा एक सिरियल नंबर असतो जो सर्वांना दिला जातो. त्यावर सर्व उपस्थितांची सही देखील घेतली जाते. त्याचबरोबर सर्व उपस्थितांची एका रजिस्टरमध्येही सही घेतली जाते आणि त्याची प्रत सर्व राजकीय पक्ष, इच्छुक उमेदवार यांना दिली जाते. इतकंच नाही तर याची एक प्रत मतदान केंद्र, मतमोजणी केंद्र इथंही ठेवली जाते. मतदानाच्या दिवशी एक तास अगोदर हे सर्व युनिट निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पक्ष अपक्ष उमेदवार, उमेदवार प्रतिनिधी आणि मतदान प्रतिनिधी यांच्या समक्ष आणले जातात आणि यावरचे सील त्यांना दाखवलं जातं. सर्वांच्या अनुमतीनं ते सील खोलून परत युनिटची टेस्ट घेतली जाते. याला मॉक पोल टेस्ट म्हणतात. या सर्व उमेदवारांना पन्नास मतं टाकून दाखवली जातात. त्याचा निकाल देखील दाखवला जातो, ज्यात प्रत्येकाला योग्य मत भेटलंय की नाही याची टेस्टिंग केली जाते. या दरम्यान कुणाला काही आक्षेप असेल तर तो आक्षेप घेऊ शकतो. पूर्ण मतदान पार पडेपर्यंत चोख सुरक्षा व्यवस्था केलेली असते. मतदान झाल्यानंतर सर्व युनिट परत सर्वांसमक्ष वेगवेगळ्या केसमध्ये सील केले जातात व उपस्थित निवडणूक अधिकारी, कर्मचारी आणि सगळे उमेदवार, उमेदवार प्रतिनिधी, मतदान प्रतिनिधी यावर त्यांची सही घेतली जाते. हे सीलबंद सर्व युनिट एका स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जातात आणि त्या रूमला सील केलं जातं, ज्यासाठी उमेदवार स्वतःचंही सील वापरू शकतो. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार, निवडणूक अधिकारी, कर्मचारी, मतमोजणी प्रतिनिधी, मीडिया या सर्वांसमोर स्ट्रॉंग रूमचं सील खोलून सर्व सीलबंद युनिट सादर केले जातात आणि कुणाचा आक्षेप नसेल तर मतमोजणीला सुरुवात होते. काही तासातच सर्व निकाल हे जाहीर होतात. या सगळ्या प्रक्रियेनंतर ही सर्व ईव्हीएम हॅक करायचं असेल तर त्याची मेमरी बदलणं हाच एक पर्याय राहतो, ज्यासाठी स्ट्रॉंग रूम उघडून एक एक युनिटला खोलून सर्वांची मेमरी बदलावी लागेल, ज्यासाठी एका युनिटला कमीत कमी तीस मिनिटं तरी लागतील. हे सर्व करण्यासाठी सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन, निवडणूक आयोग म्हणजे सगळी यंत्रणाच मॅनेज करावी लागू शकते. नुकत्याच झालेल्या विधानसभेत मावियाचा पराभव झाला. यानंतर ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. अनेक नेत्यांनी आपल्या शंका उपस्थित केल्या, पण शरद पवारांनी मात्र यावर आपली सावध भूमिका घेत आधी याची पडताळणी करून मगच यावर बोलू असं विधान केलं. पवार यांनी नुकतीच उपोषण करत असलेल्या baba adhav यांचीही भेट घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचंही वक्तव्य केलं. यामुळे आता ते यावर काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल.
दोन हजार सतरा साली भारतीय निवडणूक आयोगाने ईव्हीएम हॅकिंगबाबत खुलं चॅलेंज जाहीर केलं होतं. चौदा राजकीय पक्षांनी यामध्ये सहभागी होण्याचाही विचार केला होता, परंतु एकही पक्ष ईव्हीएम हॅक करून दाखवू शकलेला नाही. सुप्रीम कोर्टानंही ईव्हीएम विरोधी अनेक याचिका यापूर्वी फेटाळून लावल्या आहेत. पण सध्या ईव्हीएम वरून जे वातावरण पेटलंय यावर नक्कीच काही तोडगा निघेल का, की सर्वच पक्षांनी एकत्र येऊन मागणी केल्यास ईव्हीएम यंत्रणेची चौकशी केली जाईल, हे आता येणारा काळच सांगेल. यावर तुम्हाला काय वाटतं हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.